Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड प्रश्नपत्रिका पाहूया. विषय आहे सायकॉलॉजी म्हणजे मानसशास्त्र. अठ्ठेचाळीस हा त्याचा कोड क्रमांक आहे आणि ही प्रश्नपत्रिका आहे तेरा मार्च दोन हजार चोवीस म्हणजे यावर्षीची बारावी बोर्डची प्रश्नपत्रिका. इथे दिनांक दिलेली आहे पहा, तेरा मार्च दोन हजार चोवीस. तीन तासाचा वेळ आहे. या प्रश्नपत्रिकेची सहा पेजेस आहेत आणि ऐंशी गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. ही प्रश्नपत्रिका नमुना प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका म्हणून जरूर सोडवा. त्याचप्रमाणे मागील काही वर्षांच्या बोर्ड प्रश्नपत्रिका या चॅनलवर मी पोस्ट केलेल्या आहेत, उत्तरपत्रिका देखील पोस्ट केलेल्या आहेत, त्या तुम्ही जाऊन पाहू शकता. या चॅनलची प्लेलिस्ट नक्की पहा. सूचना दिलेल्या असतात, वाचायच्या आणि फॉलो करायच्या. एक, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे कंपल्सरी. दोन, उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. प्रश्नपत्रिकेत उजव्या बाजूला अंक दिलेले आहेत, कोणत्या प्रश्नाला किती गुण आहेत ते आपल्या लक्षात येतं. तिसरी महत्त्वाची सूचना, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पृष्ठावर करावा. म्हणजे जो प्रमुख प्रश्न आहे, पहिला, दुसरा, तिसरा, असा नवीन प्रश्न नवीन पानावर घ्यायचा आहे. या प्रश्नपत्रिकेचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करून देणार आहे. यापूर्वीच्या बोर्ड प्रश्नपत्रिका पाहायच्या असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट पहा. आणि इथे मी असं हे चौकोन चौकोन केलेले आहे, तिथे मुलांच्याकडून ही प्रश्नपत्रिका आली आहे आणि त्यांची उत्तरं चुकलेली असू शकतात म्हणून मी झाकून टाकलेली आहेत, हे लक्षात घ्या. प्रश्न पहिला प्रश्न पहिला एकूण वीस गुणांचा आहे. इथे उजव्या बाजूला गुण दिलेले आहेत. त्यातला अ प्रश्न आहे तो पाच गुणांचा आहे. अ प्रश्न आहे, कंसातील योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. इथे म्हटलंय विधाने पूर्ण करा, म्हणजे फक्त उत्तराचा पर्याय शब्द लिहायचा नाही, तर पूर्ण विधान लिहून त्यात उत्तर लिहायचं. उत्तराखाली दोन रेषा मारायच्या शिस पेन्सिलने, एक ओळ सोडायची आणि मग दुसरं विधान लिहायचं. क्रमांक एक, मानवतावाद हा विचार प्रवाह टिंबटिंब यांनी मांडला. पर्याय दिलेले आहेत William Wundt, Carl Rogers, doctor Sigmund Freud. दोन, बुद्धिगुणांकाचे सूत्र टिंबटिंब यांनी सांगितले. पर्याय बिने, स्टर्न, वेशलर. योग्य उत्तर असेल ते रिकाम्या जागी लिहायचं आणि पूर्ण वाक्य लिहायचं आहे, लक्षात घ्या. तीन, शाईच्या डागाची चाचणी टिंबटिंब या मानसशास्त्रज्ञाने विकसित केली. पर्याय मरे, रोर्शा आणि मॉर्गन. चार, इव्हान पॅव्हलॉव हे अध्ययनाची टिंबटिंब पद्धत स्पष्ट केल्याबद्दल ओळखले जातात. त्याचं उत्तर इथे लिहायचं. पर्याय दिलेत अभिजात अभिसंधान, साधक अभिसंधान, निरीक्षणात्मक.
आणि पाचवं विधान आहे, आपल्या संस्कृतीमध्ये एखाद्या व्यक्तीचे टिंबटिंब म्हणजे त्याच्या कुटुंबाचे प्रतिबिंब आहे असा विचार केला जातो. पर्याय बुद्धिमत्ता, वर्तन, दर्जा. योग्य पर्याय निवडायचा आणि पूर्ण विधान लिहायचं. पाच गुणांच्यासाठी पाच. प्रश्न पहिल्यातला ब, खालील अ व ब गटातील शब्दांच्या योग्य जोड्या लावा. पाच गुण आहेत, पाच जोड्या लावायच्या. अ गट आणि ब गट. इथे मी असं गोल टाकलेलं आहे चिन्ह, कारण इथं चुकीच्या जोड्या होत्या म्हणून असं केलेलं आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी देईल. अ पडताळा, ब कॅटेल, क भीती, ड छिन्नमनस्कता, ई सकारात्मक मानसशास्त्र. ब गटामध्ये एक लढा किंवा पळा, दोन ई एल थॉर्नडाईक, तीन सोळा व्यक्तिमत्व घटक सोळा पी एफ, चार सेलिंगमन, पाच शास्त्राचे वैशिष्ट्य, सहा दुभंगलेले मन. पाच गुण आहेत जोड्या लावण्यासाठी. पहिल्यातलाच क प्रश्न आहे वस्तुनिष्ठ. खालील विधाने बरोबर आहेत की चूक ते लिहा. पाच गुण, चूक की बरोबर लिहायचं आहे. इथे मी असे चौकोन टाकलेले आहेत कारण इथे उत्तरं चुकलेली होती, विद्यार्थ्याकडून आलेली प्रश्नपत्रिका आहे. मी लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ तुम्हाला देईल. एक, प्रयोगकर्ता ही अशी व्यक्ती जिच्यावर प्रयोग केला जातो. दोन, साहिलचे मानसिक वय बारा आहे आणि शारीरिक वय दहा आहे, तर साहिलची बुद्धिमत्ता सरासरीपेक्षा जास्त आहे. तीन, शास्त्रज्ञ, संगीतकार, कवी, फॅशन डिझायनर, वास्तुकला तज्ज्ञ इत्यादी व्यक्ती सर्जनशील विचार करतात. चार, तुम्ही सकारात्मक भावनांचा नियमित अनुभव घेतल्यास उत्साह कमी होईल. पाच, निपक्षपातीपणे ऐकणे हे कौशल्य मानसिक आरोग्यासाठीच्या प्रथमोपचारात आवश्यक असते. पाच गुणांच्यासाठी पाच चुकी बरोबर लिहायचे. प्रश्न क्रमांक पहिल्यातला ड आहे. खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. पाच गुण आहेत. एक, सायानशया या शब्दाचा अर्थ काय होतो? दोन, भावनिक बुद्धिमत्तेची संकल्पना कोणी मांडली? तीन, औद्योगिक मानसशास्त्रज्ञ विशिष्ट व्यक्तीची विशिष्ट कामासाठी निवड करताना कोणत्या मुलाखत पद्धतीचा वापर करतात? चार, एखाद्या वस्तूपासून अजिबात धोका नसताना त्या वस्तूबद्दल वाटणारी अकारण भीती म्हणजे काय? पाच, विस्तारण व निर्मिती, ब्रॉडन आणि बिल्ड सिद्धांत कोणी मांडला? याची उत्तर लिहायची. इथे रिकाम्या जागा दिसत आहे तुम्हाला, इथे विद्यार्थ्यांनी चुकीची उत्तर होती म्हणून मी ते झाकून टाकलेलं आहे. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करून देईल. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील प्रश्नांची प्रत्येकी पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. कोणतेही पाच सोडवायचे, दहा गुण. सात दिलेले आहेत, पाच सोडवायचे, दहा गुण, एका प्रश्नाला दोन गुण. एक, तदनुभूती वाढवण्याचे कोणतेही दोन उपाय स्पष्ट करा. दोन, तर्कसंगत व्यक्तीची कोणतीही दोन वैशिष्ट्ये तुमच्या शब्दात स्पष्ट करा.
तीन, सामाजिक बुद्धिमत्ता म्हणजे काय? चार, कार्ल युंगचा व्यक्तिमत्व सिद्धांत स्पष्ट करा. पाच, द्विध्रुवीय विकृती स्पष्ट करा. सहा, छिन्न छिन्नताग्रस्त व्यक्तीच्या वर्तनातील कोणतेही चार बदल तुमच्या शब्दात स्पष्ट करा. सात, आशावाद म्हणजे काय? सातपैकी पाच सोडवायचे, दहा गुण, एका प्रश्नाला दोन गुण. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील बाबींवर प्रत्येकी पन्नास ते साठ शब्दात संक्षिप्त टिपा लिहा. कोणत्याही चार सोडवायच्या, सहापैकी बारा गुण, म्हणजे एका प्रश्नाला तीन गुण, तीन चौक बारा. एक, निरीक्षण पद्धत. दोन, अवधान कक्षा. तीन, भावनिक सुदृढतेचे दैनंदिन जीवनातील फायदे. चार, व्यसनासक्ती. पाच, चिंता विकृती निर्माण होण्याची कारणे. सहा, वृत्तेतिहास पद्धत. सहापैकी कोणतेही चार सोडवायचे आहेत, बारा गुण. प्रश्न क्रमांक चौथा, खालील उदाहरणावर आधारित प्रश्नांची केवळ शब्दात उत्तर, एका शब्दातच उत्तर द्यायचं आहे. आठ गुण आहेत, कोणतेही चार सोडवायचे म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण आहेत. एक, अनिताने सातत्याने खेळाच्या सरावाचे प्रमाण वाढवले, त्यामुळे तिच्या खेळातील कौशल्यातही वाढ झाली. तर खेळातील सरावाचे प्रमाण व खेळातील कौशल्य यात कोणत्या प्रकारचा सहसंबंध आढळतो? दोन, शेतकऱ्यांना हवामानाचे अंदाज सांगण्यासाठी हवामान खात्याद्वारे सॅटेलाईटचा वापर केला जातो, तर सॅटेलाईटचे कार्य बुद्धिमत्तेच्या कोणत्या प्रकारावर आधारित आहे? तीन, शेजाऱ्यांनी मोठ्या आवाजात सुरू केलेल्या रेडिओवरील गाण्यामुळे सुनीतांनी सुनीताची अभ्यासातील एकाग्रता खंडित झाली, तर हे अध्ययनाच्या कोणत्या अंगाचे वर्णन आहे? इथे रिकाम्या चौकटी दिसत आहेत, ते विद्यार्थ्याची उत्तरं चुकलेली होती, ती मी झाकून टाकली आहेत. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तुम्हाला देईल. क्रमांक चार, अतुल स्वआदर व आत्मविश्वास वाढवण्यासाठी वृक्षारोपण उपक्रमात सहभागी झाला, तर भावनिक सुदृढता वाढवण्यासाठी अतुलने कोणत्या प्रकारच्या तंत्राचा उपयोग केला? पाच, रमेशला गेल्या वर्षभरापासून विभ्रम होतात, तो असंघटित बडबड करतो, विनाकारण किंचाळतो, ही कोणत्या मानसिक विकृतीची लक्षणे आहेत? सहा, पावसाच्या अनियमिततेमुळे निर्माण होणारी तीव्र पाणी टंचाईची समस्या कमी करण्यासाठी गावातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन शेतात शेततळे बांधली. यावरून नैसर्गिक आपत्तीवर मात करण्यासाठी गावकऱ्यांनी कोणत्या प्रकारच्या लवचिकतेचा वापर केल्याचे दिसून येते? केवळ एका शब्दात उत्तर लिहायचं आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, खालील संकल्पना पंचवीस ते तीस शब्दात स्पष्ट करा. कोणतेही पाच सोडवायच्या सातपैकी आणि दहा गुण, म्हणजे एका संकल्पनेला दोन गुण. एक, सजगता. दोन, चेतापदशिता. तीन, उपवन. चार, प्लुटचिक यांचे भावना चक्र. पाच, इंटरनेटचे व्यसन. सहा, अंधश्रद्धा, मानसिक प्रथमोपचारातील अडथळा. सात, स्वआदर, आनंद निश्चित करणारा घटक. सातपैकी पाच सोडवायचे, दहा गुण.
प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे प्रत्येकी ऐंशी ते शंभर शब्दात लिहा. दहा गुण आहेत. दोनच प्रश्न सोडवायचेत आणि दहा गुण म्हणजे एका प्रश्नाला पाच गुण. एक, संवेदनांचे संघटन तत्वे आकृतीसह स्पष्ट करा. इथे आकृती पण काढायची आहे आणि मुद्दे पण दिलेले आहेत. एक, समीपतेचे तत्व, दोन, समानतेचे तत्व, तीन, सातत्यतेचे तत्व, चार, समावेशन तत्व. दुसरा प्रश्न आहे, पॉल अर्कमन यांनी सांगितलेल्या प्राथमिक भावना स्पष्ट करा. मुद्दे दिलेले आहेत. एक, सुख किंवा आनंद, दोन, दुःख, तीन, राग, चार, भीती. तिसरा प्रश्न, आघात पश्चात तणाव विकृतीचे स्वरूप स्पष्ट करा. मुद्दे दिलेले आहेत. एक, अर्थ, दोन, धक्का अवस्था म्हणजे शॉक स्टेज, तीन, सूचना अवस्था म्हणजे सजेस्टेबल स्टेज आणि चार, पुनर्प्राप्ती अवस्था म्हणजे रिकव्हरी स्टेज. प्रश्न क्रमांक सातवा शेवटचा, पुढीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर सुमारे दीडशे ते दोनशे शब्दात लिहा. दहा गुण. एकच प्रश्न सोडवायचा दोनपैकी. एक, बुद्धिमापन चाचण्यांचे प्रकार, फायदे व तोट्यांसह स्पष्ट करा. दोन, व्यक्तिमत्व म्हणजे काय? व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे कोणतेही पाच घटक स्पष्ट करा. दोनपैकी एक प्रश्न सोडवायचा, दहा गुण. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तसंच टेलिग्राम चॅनल जॉईन करा. Sangita Bhalsing असं टेलिग्रामवर सर्च केल्यास तुम्हाला चॅनल नक्की सापडेल. धन्यवाद. अभ्यासासाठी शुभेच्छा, परीक्षेसाठी शुभेच्छा.